नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
माझं नाव उमाशंकर बेलेकर. मा माझ्या सुनबाईचा मोबाईल गेला हवा शेवाळवाडीतून, डिकीतून गेला आणि दहा दिवसात परत मिळाला. त्याबद्दल हडपसर पोलीस स्टेशनचे आभार मानते.
ओके, बोला.
माझं नाव रुपाली योगेश कुंदळे आहे. माझा मोबाईल पालखीच्या वेळेस आम्ही देवदर्शनाला गेलो त्यावेळेस गहाळ झालेला आहे. आम्ही ऑनलाईन प्लस हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्याच्यानंतर पाच सहा महिन्याने आम्हाला हडपसर पोलीस स्टेशनमधून कॉल आला होता. त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला की आमचा मोबाईल सापडला आहे आणि तो मिळवून देण्याबद्दल हडपसर पोलीस स्टेशनचे खूप खूप धन्यवाद.
बोला.
नमस्कार, मी बाळासाहेब तरमोडे.
मोठा.
नमस्कार, मी बाळासाहेब तरमोडे. माझा मोबाईल दोन महिन्यापूर्वी हरपला होता. तरी माझा मोबाईल काही महत्त्वाचं म्हणजे महागाचा नव्हता, पण त्यामध्ये जे डाटा होता, जे माझे फोटो होते फॅमिलीचे, ते महत्त्वाचे होते माझ्यासाठी. आणि मी लई दिवसांनी मोबाईल घेतला होता. त्यासाठी मला मोबाईल भेटल्यानंतर हडपसर पोलीस स्टेशनमधून फोन आला. फोन आल्याच्या नंतर मी अक्षरशः मला आनंदाश्रू आले आणि मला मोबाईल सापडल्याबद्दल सापडून दिल्याबद्दल हडपसर पोलीस स्टेशनचे खूप खूप धन्यवाद.
हॅलो, मी प्रशांत भागवत, कोथरूडला राहतो. माझा भाऊ सूर्यकांत भागवत झाशीहून इथे पुण्यात आला तुमच्याकडे आणि मग तो परतताना हडपसर स्टेशनावरती जेव्हा जात होता झाशीला, तर त्याचा मोबाईल चोरीला गेला आणि त्याला असं वाटलं की आता मोबाईल गेला म्हणजे गेलाच. पण थोड्याच दिवसांनी, आत्ता काही दिवसापूर्वी हडपसर पोलीस स्टेशन त्याला फोन गेला आणि त्यांनी सांगितलं की त्याचा फोन सापडला आहे आणि तुम्हाला कलेक्ट करायचा आहे. तो एकदमच घाबरून गेला. आणखी त्यांनी म्हटलं की असं पण होऊ शकतं का? हे खूपच आनंदाची बातमी आहे आणि मी खूप खूप धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद देतो हडपसर पोलीस स्टेशन आणि हे ज्या.
ते मी मनीषा विरकर. माझा अंगणवाडीचा मोबाईल होता. मी अंगणवाडीची शिक्षक आहे, अ, सेविका म्हणून लोणी काळभोर तरोडी रानमाळ्यामध्ये मी काम करते. माझा मोबाईल गेल्यावर मला खूप अ, हे झालं. माझा सगळा डाटा त्याच्यामध्ये आहे शाळेचा.
किरण शेख यांना त्यांचा मोबाईल पहिल्यांदा घ्यायचा आहे.
असं वाटलं आता मी काय करू काय नाही. थोड्या वेळ इतकी अस्वस्थ झाले. सहा वाजता माझा मोबाईल गेला बाजारातनं. मला काय करावं कळा नाही. कोणाचा नंबर नव्हता, काय नव्हता. शेजारचा न अ, त्या माणसाकडे गेले, त्याला म्हणले एक मोबाईल द्या मला, मला मा- माझ्या मुलाला फोन करायला.
तर ज्यांचे मोबाईल मिळाले नाही ते स्टेजकडे या.
माझा मुलगा आला तिथं पोलीस स्टेशनमध्ये लगेच कंप्लेंट नोंदवली आणि मला असं वाटत होतं की माझा मिळ- मिळेल मोबाईल आणि तो मिळाला खरा आज मोबाईल.
स्टेजकडे येऊन आपला मोबाईल घेऊन जायचा आहे आणि ज्यांचे मोबाईल मिळाले त्यांनी जाऊ नका.
मला खूप आनंद झाला. मला काल फोन आला तेव्हा सुद्धा मला खूप आनंद झाला.
ज्यांचे मोबाईल मिळाले नाही ते कृपया जागेवर बसून राहायचं आहे.
दोन ते तीन दिवस अक्षरशः मला असं वाटायचं मी काहीतरी माझं स्वतःच हरवलंय असं वाटायचं.
त्यांना जागेवर मोबाईल संबंधित पोलीस स्टेशनने हँडओव्हर करण्यात येणार आहे.
पण जेव्हा मी लगेचच प्रोसेस केली आणि मला दोन महिन्याच्या आत माझा मोबाईल हातात मिळाला.
आता हँडओव्हर करा.
खूप छान वाटलं खरंच.
जे मोबाईल अनलॉक करण्यासाठी थांबलेले आहेत, कृपया ज्यांचा मोबाईल अनलॉक झाला आहे त्यांनी माझ्या समोर यायचं आहे.
मी सगळ्या पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं खरंच मी ऋणी राहील आणि अभिनंदन करेल.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha police times. नमस्कार.